गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्याच्या मृत्यू होण्या अगोदर माणसाला काही संकेत मिळत असतात का? बघा, आपण कधीकधी या गोष्टीचा विचार करत असतो, पण जेव्हा माणसाच्या मनामध्ये हे मृत्यूचं भय निर्माण होतं ना, तेव्हा माणूस दुःखी होऊन जातो. कारण या जगामध्ये, या विश्वामध्ये बघा, मृत्यू कोणाला हवा आहे का? कोणी असा व्यक्ती आहे का? कोणी या पृथ्वीवर असा सजीव आहे का की त्याला मृत्यू हवा आहे? तो नेहमी देवाला असं म्हणत असतो की देवा मला मृत्यू दे, मरण दे. असा एक तरी व्यक्ती आहे का? कुणीच नाही. कारण जर या जगामध्ये, या विश्वामध्ये जर कुणाचं भय जास्त वाटत असेल ना, तर ते भय आहे मृत्यूचं. मृत्यूला प्रत्येक जीव घाबरतो, पण समर्थांनी सांगितलेलं आहे की मृत्यूला कोण घाबरत नाही बरं? मृत्यूला भक्त घाबरत नाही. परमेश्वराची जो भक्ती करतो, परमेश्वराची जो उपासना करतो, परमेश्वराचं नामस्मरण ज्याच्या मुखामध्ये आहे ना, त्याला मृत्यूला कधीच तो घाबरत नाही. कारण त्या मृत्यूला त्याचं भीतीच वाटत नाही. कारण त्याच्या मनामध्ये, त्याच्या अंतकरणामध्ये बघा, मृत्यूशी दोन हात करण्यासाठी शक्ती असते ना, ती जागृत झालेली असते. आणि हे खरं आहे, जेव्हा आपल्या जीवनामध्ये दोन वेळची उपासना होते ना, श्रीरामाचं नामस्मरण केलं जातं ना, तेव्हा मृत्यू काय, यमराजासुद्धा आपल्याला बघा, आपला जरी मृत्यू झाला ना, आता इथे प्रश्न राहिला तो असा की भक्ती केल्यानं मृत्यू येत नाही का? तर अजिबात असं नाही. तुम्ही भक्ती करा किंवा नका करू, तुमच्या जीवनामध्ये मृत्यू तर येणारच आहे. कारण मृत्यू हा अटळ आहे. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, ज्याप्रमाणे बघा तुकाराम महाराजांना जेव्हा साक्षात परमेश्वर विमान घेऊन आला न्यायला, पण तसे आपण श्रेष्ठ आहोत का? तेवढे आपण पुण्यवान आहोत का? बघा, तुकाराम महाराजांचं पूर्ण तुम्ही स्टोरी ऐकलेली असेल. पूर्ण तुकाराम महाराज कोण होते, कसा त्यांना विमान न्यायला आला, म्हणजेच आपल्याला तर यम न्यायला येतो. कधीकधी आपण सुद्धा विचार करायला हवा, जर आपली भक्ती श्रेष्ठ असेल ना, जर आपलं मन निर्मळ असेल, तर आपल्याला यम कधीच घ्यायला येणार नाही. आपल्याला ज्या परमेश्वराची आपण भक्ती करतो ना, तोच आपल्याला घ्यायला येईल. आणि ही समर्थांची भक्ती आहे, ही समर्थांची ऊर्जा आहे, ही प्रत्येक भक्तामध्ये जेव्हा निर्माण होईल ना, जरी तुमच्या मृत्यूची तुमची वेळ जरी जवळ आली ना, तरी मृत्यूच्या क्षणी स्वतः परमेश्वर तुम्हाला घ्यायला येईल. त्याच्या दूताला कधी पाठवणार नाही, यमराज कधीच येणार नाही. कारण पुण्यवान असतो ना, त्याचा मृत्यूसुद्धा आदराने होत असतो, त्याच्या इच्छेनुसार होत असतो. समर्थांनी सांगितलेलं आहे की जरी मनुष्याला या कलियुगाच्या जीवनामध्ये बघा तुम्हाला वाटत असेल की मी कितीही वाईट कर्म करूनसुद्धा सुखी आहे, पण तुमची ही भूल आहे. बघा तुमच्या जीवनामध्ये खरंच संकट कधी येणार आहे बरं? खरं तुमचं आयुष्य आहे ना, खरं तर प्रवास आहे, हा प्रवास तुमच्या मृत्यूनंतर चालू होणार आहे, पण ते कुणाला माहीत नाही. म्हणून जे आता हे निरूपण ऐकत आहेत ना, त्यांना नक्कीच हे ठाऊक असेल की खरा प्रवास आहे ना ते मृत्यूनंतर चालू होणार आहे. आणि हा मृत्यूनंतरचा प्रवास असतो ना, एवढा भयानक असतो, एवढा भयंकर असतो ना, एवढा त्रासदायक असतो. जो वाईट कर्म करतो, दुसऱ्याच्या चेहऱ्यावर दुःख निर्माण करतो, कधीही भक्ती करत नाही, कधीही परमेश्वराचं नाम घेत नाही ना, त्याच्यासाठी हा प्रवास एवढा वाईट असतो ना, त्याचं बघा आपण विश्लेषणसुद्धा करू शकत नाही. एवढ्या वाईट वाईट गोष्टी या मनुष्याच्या देहासोबत घडत असतात. पण आपण या निरूपणामध्ये आज पाहणार आहोत की जरी मनुष्याच्या जीवनामध्ये या मृत्यूनंतरचा प्रवास एवढा वाईट आहे, पण तरीसुद्धा मनुष्य वाईट कर्म का करतो बरं? म्हणून आज या निरूपणामध्ये आपण पाहणार आहोत की मनुष्याचा मृत्यू होतो ना, त्या अगोदर मनुष्याच्या जीवनामध्ये कोणते असे संकेत असतात, अशी कोणती लक्षणं असतात की त्याला मृत्यू समोर आला आहे असं दिसत असतं. आज आपण ही लक्षणं आणि मृत्यू होण्या अगोदर ही संकेत काय आहेत ते आज या निरूपणामध्ये आपण पाहणार आहोत. पहिला संकेत, मृत्यूच्या आधी रहस्यमय सावळ्या दिसू लागतात. जेव्हा मृत्यू माणसाच्या जवळ येतो ना, बघा जसा जसा जवळ यायला लागतो तसा वेगवेगळ्या प्रकारच्या सावळ्या निर्माण होतात आणि त्याला त्या डोळ्यांनी दिसू लागतात. मृत्यू जवळ आलेल्या व्यक्तीला स्वतःची सावली दिसते, डोळ्यासमोर अंधार असतो, काही स्पष्ट दिसत नाही. जेव्हा तो पूर्ण परिसर बघायला लागतो ना, तेव्हा अस्पष्ट दिसू लागतं, नुसता अंधार दिसू लागतो.
आणि माणसाचा जन्म होताच त्याचा मृत्यू निश्चित होत असतो. बघा, समर्थांनी सांगितलेलं आहे, देवानेही पृथ्वीवर मानव म्हणून जन्म घेतला आणि त्यालाही आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली. कोणत्याही माणसाचा विकास होण्यासाठी 9 महिने लागतात आणि तो 9 महिने त्याच्या आईच्या पोटामध्ये विकसित होत असतो आणि मगच जन्म घेतो. ज्या पद्धतीनं विकसित होण्यासाठी 9 महिने लागतात ना, त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला त्याच्या मृत्यूच्या 6 महिने आधीपासून त्याची लक्षणं दिसू लागतात. बघा, मृत्यूच्या अगोदर 6 महिने असतात ना, बघा मृत्यू टळूसुद्धा शकतो, पण मनुष्याचे कर्म आहेत ना, ते परमेश्वरापर्यंत व्यवस्थित पोचले पाहिजेत. पण ते पोचतील कधी? जेव्हा ते कर्मच चांगले ठरतील ना. बघा, देवालाही हेवा वाटावा, देवानेही आपल्या मृत्यूची तारीख कॅन्सल करावी. एवढे श्रेष्ठ कर्म आपल्याकडून घडतात का? नक्कीच घडतील, पण आपण या भक्तिमार्गामध्ये आलो तर नक्कीच होईल ना. बघा, तेव्हा ह्या 6 महिन्याआधीपासून बघा मृत्यूची लक्षणं दिसू लागतात आणि माणसाचा मृत्यू जवळ आला ना तरी यमराज त्याबाबत संकेत देतात. आज बघा, आज मृत्यूपूर्वी आढळणाऱ्या या लक्षणाबद्दल आपण या निरूपणामध्ये आपण पाहणार आहोत. बघा, हिंदू धर्माच्या मते जन्म आणि मृत्यू आहे ना फक्त एक काळ आहे, तर जीवनाआधी बघा दरम्यान आणि नंतर चालूच असतो. हिंदू धर्मानुसार मृत्यू कोणताही असो त्याची प्रक्रिया 6 महिने अगोदर सुरू होते आणि 6 महिने अगोदर मृत्यू टाळतासुद्धा येतो. शेवटच्या 3 महिन्यापूर्वी केवळ देव किंवा मानवांचे चांगले कर्म बघा त्याचा मृत्यू टाळू शकतात. हे लक्षात ठेवलं पाहिजे. प्रत्येक मनुष्यानं हे लक्षात ठेवलं पाहिजे की माणसाला मृत्यूची जाणीव फक्त 6 महिने अगोदरच होते आणि विकसित होण्यासाठी 9 महिने लागतात, परंतु विरळ होण्यासाठी 6 महिने म्हणजे 3 महिने कमी म्हणजे मृत्यूपूर्वी चिन्ह दिसतात. मानवी शरीराच्या 7 चक्रांचं बघा वर्णन केलेलं आहे. पुराणामध्ये असा उल्लेखसुद्धा आहे की मृत्यूचा आवाज प्रथम मेंदूपर्यंत नाही तर नाभीमध्ये येत असतो. म्हणजेच पहिला आवाज असतो ना तो नाभीचक्रावर जाणवू शकतो. मृत्यूचे आगमन प्रथम नाभीचक्रावरून कळतं. हे नाभीचक्र एका दिवसात तुटत नाही. बघा, त्याची तुटण्याची प्रक्रिया असते ना ती दीर्घकाळ चालू राहते. म्हणजेच आपला मृत्यू आहे ना तो काही काळ असतो, काही दिवस असतो, तो सदा आपल्या भोवती फिरत असतो, त्याचं ते चक्र चालू असतं. पण बघा, यमदूत असतात ना, मनुष्य किती बघा किती श्रेष्ठ आहे, त्याचे किती कर्म श्रेष्ठ आहेत. तिथे बघा परमेश्वरसुद्धा जर त्या मृत्यूचे कर्म जर श्रेष्ठ आहे, तो पुण्यवान असेल तर बघा तिथे परमेश्वर सुद्धा मध्यस्थी करू शकतो. जर तुम्ही चांगले असाल ना तर परमेश्वर सुद्धा तिथे यमदेवाला सांगतो की याचा मृत्यू पुढे ढकलला जाऊ शकतो. पण त्यासाठी आपले कर्म चांगले असतील तर होईल ना. आपले कर्मच जर चांगले नसतील तर आपल्यावरची कोणी बाजू घेईल का? म्हणून बघा, आपल्या घरामध्ये जेव्हा ह्या दोन भावंडं असतात, बघा जेव्हा दोन भावंडांमध्ये भांडणं होतात आणि दुसरी एक बहीण असते, बघा बाबा त्या मुलांना मारतात, वडील त्या मुलांना मारतात, पण बघा जेव्हा तो लाडका मुलगा असतो ना की तो सुंदर त्याचा स्वभाव असतो, पण ती बहीण असते ना त्या मुलाला मात्र वडिलांना मारून देत नाही. कारण का? कारण त्याचे कर्म चांगले असतात, तो सर्वांशी गोड बोलणारा असतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, जर तुमच्यावरची कोणी बाजू घ्यायची असेल तर तो परमेश्वरच घेणार आहे. पण परमेश्वराला जे आवडतं ना ते आपण करायला पाहिजे की नको? म्हणजेच परमेश्वराला काय आवडतं बरं? तर परमेश्वराला आवडते ती भक्ती, परमेश्वराला आवडतं ते तुमचे चांगले कर्म. तुमचे कर्मच चांगले नसतील तर परमेश्वर तुमचा मृत्यू पुढे ढकलू शकतो किंवा नाही हे त्याच्यावरच अवलंबून आहे ना, हे कर्मावर अवलंबून आहे. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की जसे जसे चक्र तुटतं ना तसा तसा मृत्यू जवळ येण्याचीही लक्षणं जाणवू लागतात. आणि नाभीतून जन्मलेल्या व्यक्तीचा मृत्यू हा नाभीतूनच होत असतो. म्हणून बघा, समुद्रशास्त्रामध्ये सुद्धा असा उल्लेख आलेला आहे, जेव्हा मृत्यू होतो तेव्हा तळ हातावर असलेल्या रेषा असतात ना त्या स्पष्ट होत नाहीत आणि त्या इतक्या बेहोश होऊन जातात ना त्यांना पाहणंसुद्धा कठीण होतं. ते इतक्या हलक्या दिसतात ना की ते पाहणं तुमच्यासाठी कठीण होऊन जातं. बघा, आपला हा हात असतो, जेव्हा आपण हा हात बघा ओपन करतो, तो हात जेव्हा आपण बघा आपल्या डोळ्यांनी पाहतो तेव्हा त्या हातावर बघा आपल्या काही रेषा काढलेल्या आहेत. पूर्ण मनुष्याच्या हातावरच्या रेषा वेगवेगळ्या असतात आणि या रेषा जेव्हा पूर्ण बघा आपल्या डोळ्यांना दिसेनाशा होतील ना तेव्हा समजून जावं आपला मृत्यूसुद्धा जवळ आलेला आहे. म्हणून मरत असलेल्या व्यक्तीला त्याच्या आजूबाजूला काही सावळ्यांचं अस्तित्वसुद्धा जाणवतं. अशा व्यक्तींना त्यांचं पूर्वज आणि अनेक मृत व्यक्ती दिसत असतात. स्वप्न विज्ञानामध्ये असं वर्णन केलेलं आहे की स्वप्न कधीकधी आपल्याला भविष्यातील घटनांचे वर्णन संकेत देत असतात. जसे की एखाद्या व्यक्तीला अशुभ स्वप्न पडणं हे सुद्धा मृत्यूचं कारण आहे. बघा, पुढे गरुड पुराणामध्ये असं नमूद केलेलं आहे की जेव्हा मृत्यू अगदी जवळ येतो ना तेव्हा ती व्यक्ती आपल्या जवळ बसलेल्या व्यक्तीला पाहू शकत नाही. बघा, त्या व्यक्तीला आपल्या जवळ बसलेली माणसं असतात ना, ती दिसत नाही. बघा, कधी कधी एखाद्याचा मृत्यू जवळ आलेला असतो, बघा तो आंधळा होऊन जातो, त्याच्या डोळ्यांनी त्याला काही दिसत नाही. अशा वेळी माणसाला बघा यमदूत दिसायला लागतात आणि ते पाहून माणूस घाबरतो, कारण त्या यमांचा चेहरा एवढा भयानक असतो ना. मनुष्याचं बघा हा जीव एवढा भयभीत होतो ना की तो पाहून पळू लागतो. जिथे वाट दिसेल तो तिथे पळून जातो. म्हणूनच जोपर्यंत हे जीवनचक्र चालू असतं तोपर्यंत श्वासोश्वास सरळ चालू राहतो. पण जेव्हा एखाद्याचा मृत्यू जवळ येतो ना तेव्हा त्याचा श्वास उलट दिशेने जाऊ लागतो. म्हणून गरुड पुराणानुसार मृत्यूच्या आधी एक रहस्यमय व्यक्ती असतो ना, त्याला दिसू लागतं. काहींना ज्वाला दिसतात बघा, काहींना आग दिसू लागते, तर काहींना प्रकाश दिसू लागतो. जर एखाद्या व्यक्तीने हे पाहिलं ना तर समजा की त्याचा मृत्यू जवळ आला आहे. अशा व्यक्ती असतात ना, त्यांच्या डोळ्यासमोर पुन्हा पुन्हा अंधार येऊ लागतो. उठताना, बसताना, प्रवास करताना डोळ्यासमोर अचानक अंधार येतो. बघा, ही लक्षणं असतात ना, ती 2-3 आठवडे कायम राहिली ना तर ताबडतोब योग आयुर्वेदाचा सल्ला घ्यावा. म्हणजेच बिनधास्त डोळ्यासमोर अंधार पसरतो आणि हा जेव्हा अंधार पसरू लागतो ना तेव्हा माणूस भयभीत होऊन जातो. बघा, इथे समर्थांनी सुंदर वर्णन केलेलं आहे. बघा, मनुष्य काय करतो की जेव्हा त्याचा मृत्यू जवळ येतो ना तेव्हा परमेश्वराचा धावा करू लागतो की परमेश्वरा मला आता वाचव, या मृत्यूपासून मला वाचव. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की तू जर तुझ्या जवानीमध्ये तू जेव्हापासून समजदार झालास तेव्हापासून जर भक्ती केली असतीस, उपासना केली असतीस, श्रीरामाच्या नामाचं बघा हे नामस्मरण निरंतर केलं असतंस तर तुझा मृत्यूसुद्धा तुझ्या मर्जीनुसार झाला असता. तुझा मृत्यू एवढा आनंददायी झाला असता ना, तुला कसलं भयसुद्धा राहिलं नसतं. पण मनुष्य तसा करतो का? मनुष्य जेव्हा मृत्यू जवळ येतो ना, बघा म्हातारा होतो तेव्हा भक्ती करायला लागतो. पूर्ण आयुष्य बघा, पूर्ण आयुष्य याच्या त्याच्या लावालावी करण्यामध्ये घालवतो. पण जेव्हा जेव्हा त्याचा बघा शरीरामध्ये प्राण राहत नाही, शरीरामध्ये काही चांगलं कर्म करण्याची योग्य वेळ येत नाही ना, तेव्हा तो भक्ती मार्गास लागतो. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की बघा, जे झालं गेलं ते विसरून जावा, पण जे कोणी हे निरूपण ऐकत आहेत ना, जे हे निरूपण श्रवण करत आहेत, त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की आता आपल्या जीवनामध्ये आपल्याला बघा सुख निर्माणच होणार आहे, दुःखसुद्धा निर्माण होणार आहे. पण आपण जर आयुष्यामध्ये परमेश्वराची भक्ती केली ना तर बघा निदान आपला मृत्यू जरी चांगला होईल, निदान मृत्यूनंतर जे संकट निर्माण होणार आहेत ना ते खरा आयुष्याची सुरुवात होणार आहे. पण मनुष्य या कलियुगातलं आयुष्य बघा ते शेवटपर्यंत मानत असतो की हाच माझं आयुष्य आहे, पण खरं आयुष्य आहे ना ते मृत्यूनंतर अटळ होणार आहे. म्हणून जर प्रत्येकाला वाटत असेल ना की परमेश्वरानं माझ्या मृत्यू बघा मृत्यूसाठी यावं, मला मला न्यायला माझ्या परमेश्वरानं यावं, तर त्या भक्तानं त्या जीवानं परमेश्वराची भक्ती करायला हवी, परमेश्वराचं निरंतर नामस्मरण करायला हवं. कारण समर्थांनी बघा ज्यावेळी समर्थ प्रचिती देतात ना, ती प्रचिती नुसतीच देतात का? बघा आपल्या भक्तीचं ते बघा मेन आपण जी भक्ती करतो त्या भक्तीची पोचपावती असते. जेव्हा समर्थ प्रचिती देत असतात तेव्हा आपण उपासना करत असतो, आपण भक्तिमार्ग करत असतो, आपलं मनसुद्धा निर्मळ असतं. म्हणून प्रत्येकाला जर प्रचिती हवी असेल तर भक्ती मार्गामध्ये निरंतर मन निर्मळ ठेवा. बघा भक्ती जास्त पुस्तकं वाचल्यानं, जास्त ज्ञानी झाल्यानं तेव्हा भक्ती होत असते का? असं काहीच नाही. बघा एखादा वेडा माणूससुद्धा तो भक्ती करू शकतो. भक्ती करण्यासाठी मन निर्मळ लागतं, मन तेजस्वी लागतं, तेव्हाच भक्ती होत असते. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की असंही मानलं जातं की या बघा अंधारामुळं रोगास कारणीभूत ठरल्यास चंद्रामध्ये विवरे दिसू लागतात. त्याला वाटतं की चंद्र दोन तुकड्यांमध्ये आहे, परंतु तसं होतं का? असं अजिबात नसतं. ज्या लोकांना मृत्यूचा अनुभव येतो ते लोक त्यांची सावळी स्वतःपासून वेगळं पाहू लागतात. बघा आयुर्वेदामध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं आहे, मृत्यूपूर्वी मानवी शरीरातून एक विचित्र वास येऊ लागतो आणि मग आपण म्हणू लागतो की बघा हृदयविकाराचा झटका आला, मेंदूचा झटका आला आणि माणसाचा मृत्यू झाला. पण असं असतं का? बघा असे अनेक आजार आपण त्याला बघा सामोरे जातो. म्हणजे एखाद्या मृत्यूच्या शरीराचा वासासारखाच असतो ना की शरीराच्या आतून जवळजवळ मृत झालेला आहे. बघा डोळ्यांची ही कमकुवतपणा हे देखील एक मृत्यूचं लक्षण आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीला आरशात स्वतःचा चेहरा दिसत नाही ना, तेव्हा तो दुसऱ्याचा चेहरा आहे असा भ्रम होऊ लागतो. जेव्हा एखादी व्यक्ती चंद्र, सूर्य किंवा अग्निद्वारे निर्माण होणारा प्रकाश असतो ना, हे देखील पाहू शकत नाही. त्यामुळं अशी व्यक्ती असते ना, आणखी काही महिने जिवंत राहण्याची शक्यता असते. जेव्हा एखादी व्यक्ती पाण्यात, तेलात किंवा आरशात आपले प्रतिबिंब पाहू शकत नाही किंवा प्रतिबिंब विकृत दिसतं, तेव्हा अशी व्यक्ती असते ना, आणखी 6 महिने जगते. ज्या व्यक्तीचा श्वास फारच लहान आहे आणि ज्याला शांती मिळत नाही त्याला जगणं कठीण आहे. बघा, नाकाचा असा एकमेव व्यक्ती नाही ज्याचा श्वास खूप लहान असेल आणि त्याला शांती मिळत नसेल तर त्याला जगणं आहे. म्हणजेच काय? म्हणजेच अनुशासिक स्वरांचे अवयव कोसळण्याचं लक्षण बघा सामान्यतः असतं ना, मृत्यूच्या 2-3 दिवस आधी दिसून येतं. आणि रात्रंदिवस सतत श्वास घेणारी व्यक्ती फक्त उजव्या नाकपुडीतून श्वास घेत असते ना, असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून सर्दी आणि खोकला वगळता त्यामुळं हे काही गंभीर आजाराचे लक्षण आहेत. जर त्याने याकडे लक्ष दिलं नाही ना, तर 3 वर्षाच्या आत त्याचा मृत्यू होईल. बघा, दक्षिणाचा श्वास जर 2-3 दिवस अखंड चालू असेल तर अशा व्यक्तीला 1 वर्ष या जगात पाहुणं मानलं जातं. आणि जर नाकपुडी 10 दिवस सतत श्वास उघडी राहिली असेल तर एखादी व्यक्ती 3 दिवसापर्यंत जिवंत राहू शकते. श्वासाने नाकपुडीची दोन्ही छिद्रे सोडली आणि तोंडातून वाहू लागते तर 2 दिवस आधी त्याचा मृत्यू होतो. ज्या व्यक्तीची विष्ठा, लघवी, वीर्य आणि शिंका एकत्र पडतात त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये फक्त 1 वर्ष उरले आहे असं समजून जावं. जर वीर्य आणि डोळ्यांचे कोपरे निळे झाले असतील, काळे झाले असतील तर पुरुषाचे आयुष्य आहे ना ते 1 महिना ते 1 वर्षाच्या दरम्यान संपतं. जेव्हा एखाद्या व्यक्तीचं शरीर अचानक फिकट किंवा पांढरं पडतं आणि वर लाल काहीतरी दिसू लागतं ना, तेव्हा समजून जावं की ती व्यक्ती मरण पावली आहे आणि महिनाभरात होणार आहे. ज्या व्यक्तीला अचानक निळे पिवळे इत्यादी रंग दिसायला लागतात, कडू आंबट वगैरे रस उलट सुलट स्वरूपात दिसायला लागतात ना, तो महिनाभरातच मरून जातो. आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीचं तोंड असतं, जीभ असते, नाक असतात, डोळे नाक निर्जीव होत जातात ना, तेव्हा असं मानलं जातं की अशा व्यक्तीची मृत्यूची वेळ देखील जवळ आली आहे. ज्या व्यक्तीची जीभ अचानक फुगते, दातांपासून पू बाहेर पडू लागतं आणि तब्येत बिघडायला लागते, तर समजून जा त्या व्यक्तीला जगण्यासाठी फक्त काही दिवस उरलेले आहेत. बघा, जर रुग्णाच्या पोटावर गडद तांब्या रंगाच्या लाल निळ्या हळदीसारख्या रेषा उमटल्या ना, तर रुग्णाचा जीव धोक्यामध्ये येतो असं सांगण्यात आलं आहे. जर एखाद्या व्यक्तीनं त्याचं केस आणि कूप ओढलं ना आणि ते बाहेर पडलं, त्याला वेदना होत नाहीत, तर रुग्णाचे आयुष्य संपलं आहे असं मानलं जातं.
हाताने कान बंद करूनही आवाज येत असेल आणि अचानक लठ्ठ शरीर पातळ अशक्त झालं ना तर महिनाभरात मृत्यू होतो. साधारणपणे जेव्हा एखाद्या व्यक्ती त्याच्या कानावर हात ठेवते तेव्हा त्याला काही आवाज ऐकू येत नसेल तेव्हा आपण समजून जावं की त्या व्यक्तीची शेवटची वेळ जवळ आलेली आहे, कारण त्याला कोणतेही आवाज ऐकू येत नाही, त्याचे पूर्ण कान बंद होऊन जातात. म्हणजेच मृत्यूच्या अवघ्या 3-4 दिवस आधी व्यक्तीला असं वाटतं की आपल्या आजूबाजूला कोणीतरी आहे, कुठली तरी सावळी सोबत राहिल्याचा भास त्याला होत असतो. असंही असू शकतं की त्या व्यक्ती आपल्याला मृत पूर्वजांच्या सोबत असल्याची जाणीव होत असते, मृत्यूची सूचना मिळत असते आणि जसा जसा वेळ निघून जातो ना तो त्याच्या नाकाची टीप पाहू शकत नाही. याचा अर्थ असा होतो की तो लवकरच मरणार आहे, कारण त्याचे डोळे हळूहळू वरच्या दिशेने वळू लागतात आणि मृत्यूच्या वेळी डोळे पूर्णपणे वरच्या दिशेने वळतात. जर निळ्या रंगाच्या माशा माणसाला घेरायला लागल्या ना आणि माशा बहुतेक वेळा त्या व्यक्तीभोवती राहू लागल्या तर त्या व्यक्तीचं वय फक्त 1 महिना असं समजावं. घरातून बाहेर पडल्यानंतर दररोज एखादा कुत्रा तुमचा पाठलाग करू लागला असं सतत 3-4 दिवस होत असेल ना तर तुम्ही सावध राहण्याची गरज आहे. आणि आठवडाभर डावा हात विनाकारण वळवळत राहिला तर मृत्यू झाला असं समजावं. कोणत्याही कारणामुळं होऊ शकतं. म्हणून अनेक वेळा तुमच्या लक्षात आलं असेल की एखाद्या व्यक्तीचा डावा हात सतत वळवळू लागतो किंवा शरीराचा कोणताही भाग मुरू लागतो. पण जर एखाद्या व्यक्तीचा डावा हात मुरगळला किंवा टाळू फुटला तर तोंडाचा वरचा भाग कोरडा होऊ लागतो आणि त्यामुळं अशा व्यक्तीकडं फार कमी वेळ असतो. याचं तात्पर्य एवढंच आहे की आपण जे आता लक्षणं पाहिली, हे संकेत पाहिले, वेगवेगळ्या पुराणानुसार सांगितलेले हे संकेत पाहिले, पण याचा अर्थ असा नाही की कोणाला मृत्यूच होणार नाही. जरी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही भक्ती केली, जरी केली नाही तरी तुमचा मृत्यू हा अटळ आहे. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की तुमचा जर मृत्यू जेव्हा येईल ना तेव्हा मृत्यू भगवंताच्या आदेशानं व्हावा, भगवंताच्या कृपेनं व्हावा आणि साक्षात भगवंत तुमच्या मृत्यूजवळ यावा. असं आपण पुण्य केलं ना तर नक्कीच भगवंत आपल्याला न्यायला येईल आणि तो दिवस आपल्यासाठी सर्वात पुण्यवान असेल. पण म्हणून या कलियुगामध्ये जीवन जगताना आपण पुण्य केलं पाहिजेत. जे परमेश्वराला आवडतं ना ते आपल्या हातून घडायला हवं आणि ते तेव्हाच घडेल की जेव्हा आपण भक्ती मार्गाची सुरुवात करू, जेव्हा आपल्या हातून या वैखरीमधून दोन वेळची उपासना घडली जाईल तेव्हाच हे घडेल ना. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे कुणालाही वाईट बोलू नका. तुमच्या वैखरीमधून निघालेला शब्द आहे ना, तो श्रीरामांच्या आदेशानं निघायला हवा. कारण जेव्हा तुम्ही या वैखरीमधून शब्द बाहेर येतो तो दुसऱ्याचा आनंदच निर्माण करेल, दुसऱ्याच्या जीवनामध्ये सुखच निर्माण करेल. एवढं सुंदर आणि शांततेचं हे शब्द आहेत, ते समोरच्याच्या जीवनामध्ये प्रेरित व्हायला हवं. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की ह्या भक्तिमार्ग आहे ना, या भक्तिमार्गामध्ये एवढी ऊर्जा आहे, एवढं सामर्थ्य आहे की जेव्हा या तुम्ही भक्तिमार्गामध्ये याल, या भक्तिमार्गामध्ये जेव्हा तुम्ही उपासना करायला सुरुवात कराल, एवढं सामर्थ्यवान भक्ती आहे ना की तुम्हाला मृत्यूचं भयच राहणार नाही. तुम्ही मृत्यूवर जिंकू शकाल, तुम्ही मृत्यूवर विजय मिळवू शकाल. म्हणून या भक्तिमार्ग जीवनामध्ये निर्माण करा, तुमच्या जीवनामध्ये सुख शांती आल्याशिवाय राहणार नाही. कारण हा भक्तिमार्ग बघा, या भक्तिमार्गाचे काही पैसे लागतात का? तुमच्याकडून पैसे मागितले आहेत का? सर्व काही परमेश्वरानं हा भक्तिमार्ग मनुष्याच्या जीवनामध्ये सुख निर्माण व्हावा म्हणून दिलेला आहे ना, आणि त्याचा आपण फायदा करून घेतला पाहिजे, तरच आपण मृत्यूवर विजय मिळवू शकतो. jay jay raghuvir samarth.